गावातील सामाजिक हित जोपासणाऱ्या कुटुंबांनी दिलेल्या जमिनीचा दलित समाजाला अखेर ताबा मिळाला. सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे यांच्या पुढाकाराने ग्रामपंचायत निधीतून तारेचे कुंपण उभारले. हिरशुगरचे संचालक सोमगोंडा आरबोळे यांच्या हस्ते स्मशानभूमी विकासकामाचे उद्घाटन. मुगळी येथे गेल्या पन्नास वर्षापासून प्रलंबित असलेल्या दलित समाजाच्या स्मशानभूमीच्या प्रश्नाला अखेर समाधानकारक तोडगा निघाला आहे. गावात दलित समाजासाठी स्वतंत्र स्मशानभूमी नसल्याने सामाजिक हित जोपासणाऱ्या काही कुटुंबांनी आपली जमीन या समाजाला दिली होती. मात्र या जागेच्या ताब्यासाठी आणि विकासासाठी दलित समाज बांधवांनी वारंवार पाठपुरावा केला, तरीही त्यांच्याकडे दुर्लक्ष होत होते. सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या विषयाला गांभीर्याने हाताळून प्रथम जागेची मोजणी केली आणि नंतर ग्रामपंचायत निधीतून तारेचे कुंपण घालून स्मशानभूमीचा ताबा अधिकृतपणे सुनिश्चित केला. या कामाचे उद्घाटन हिरशुगरचे संचालक सोमगोंडा आरबोळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे यांनी स्मशानभूमीकडे येण्यासाठी रस्त्याची अडचण असल्याने पर्यायी जागेचा शोध घेऊन नवीन स्मशानभूमी उभारण्याचा मानस व्यक्त केला. या कामात दलित समाज बांधवांसह पाटील, धुळाज आणि हुल्लोळी कुटुंबाचे विशेष सहकार्य लाभले. या ऐतिहासिक निर्णयामुळे दलित समाजात समाधानाचे वातावरण असून हा न्याय मिळवण्यासाठी दिलेल्या लढ्याला अखेर यश लाभल्याची भावना व्यक्त होत आहे. या प्रसंगी उपसरपंच बसवराज धनवडे, संतोष भोसले, चंद्रकांत माने, डी पी पाटील, गुराप्पा कांबळे, जयाप्पा भोसले, निरंजन पाटील, विद्याधर भोसले, विलास कांबळे, शिवगोंडा पाटील, प्रवीण धुळाज, संजय कांबळे, आशिष कांबळे व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर न्यूजसाठी शिवराज कटकोळे, मुगळी.